आज माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलं आहे मुख्यमंत्र्यांना की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी जो पुतळा कोसळला त्या पुतळ्याचे कोण कोण इंजिनियर होते कोण ठेकेदार होते कोण कॉन्ट्रॅक्टर होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित पुतळा हा आठ महिन्यात कसा काय उभारला आणि तो पुतळा व्यवस्थित का उभारला नाही हा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात सध्या उपस्थित करण्यात आला शिवछत्रपतींच्या मावळ्यात संतापाची लाट आहे या घटनेचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे आम्ही सुद्धा अकोल्या जिल्ह्यात याचा निषेध नोंदवला आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मागणी केली की सकल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आणि ज्यांच्या अंडरमध्ये हा पुतळा बांधण्यात आला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या वतीनं आज मागणी केली तात्काळ हे प्रकरण गंभीर्याने घेऊन जे जे अधिकारी असतील okay. त्यांच्यावर okay. कडक कारवाई करण्यात यावी हेच आमची मागणी जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय भीम छत्रपती शिवाजी छत्रपती okay. शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराज Takkan pun dia di dalam macam macam, ni kan? Jadi orang sepatutnya saya baru begini, jangan terburu-buru, ni kan? Macam dalam macam.